G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
तो सचिन जामदार मागाशी सांगितलं, मागच्या चार दिवसापूर्वी आपला तो निघून गेला. तो सचिन खुर्द, नितीन खुर्द
महाराष्ट्राचं कुस्ती परिषदेचं अध्यक्ष तिथं बनवलं आहे. तर मी येत्या काळामध्ये कुस्तीला प्रामाणिकपणे मी न्याय देण्याचा प्रयत्न तिथं करणार आहे. आणि आज कुस्तीपर्यंत जर मी पोहोचलो नाही तर एक गोष्ट मात्र या ठिकाणी करतो, आजच्या या कुस्तीसाठी माझ्याकडनं स्वतः मी पंच्याहत्तर हजार सेवा म्हणून सर्व पैलवानांच्या इथं त्या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.
काढतोय कसा बघा, संग्रामनं कब्जा घेतलेला. अत्यंत विनयशील नम्र पैलवान आहेत दोन्ही सुद्धा. मानणारे पैलवान, ऐकणारे पैलवान, गुरूंचा आदर करणारे हे दोन्ही पैलवान आज एकमेकांसमोर ठाकलेले. खरोखर नाना कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक केलंच पाहिजे. जोडीला सतराव्या मिनिटात समोरून थंड डोळ्यावरती आसमान दाखवलं हरिश्चंद्र बिराजदार मामांनी महाबली सतपालला. हजारो प्रेक्षक तल्लीन झालेले आहेत. एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती
राहिलं कोणी प्रमुख प्रमुख कोणी काही कुणी राहिला असला तर मला सूचना द्या. सत्तर काय तुम्ही बी या. दत्त नाना.
एक नंबर कोणाचा राहिला असेल तरी अजून सांगा, विनंती करतो.
मैदानात या. काय आहे या दिसत सुद्धा नाहीत माणसं. ए कोण आहे रे?
कमिटी आणि जुने जाणते महान मल्ल, अनेक कुस्तीतली दिग्गज मंडळी यांच्या शुभहस्ते नंबर एकच्या कुस्तीला सुरुवात होते.
कुस्ती लावण्यासाठी आत या. अनिल दादा बोलवे आमच्या आत या. कुस्ती लावायसाठी दादा विनायकराव दांडे, लालासाहेब दंडे. पैलवानाला देणगी देण्यासाठी म्हणून पंच्याहत्तर हजार रुपये दिलेले आहेत. त्याच्यामुळे गावकऱ्यांच्या वतीने, कुस्तीगिरांच्या वतीनं दादांचं मनापासून आभार मानतो.
नमस्कार. आज देशमुखवाडीमध्ये कुस्ती मैदान पार पाडत असताना मनापासून असा आनंद होतो. एकोणीसशे एक्क्याण्णव साली माझं स्वतःचं लग्न झालं आणि मी पैलवानकी सोडली. एकोणीसशे त्र्याण्णव साली देशमुखवाडीकरांना एकत्र करून या देशमुखवाडीमध्ये एक वेगळं वळण तरुण पिढीला लागू नये म्हणून, बलदंड शरीर एस टी मुलांची होण्यासाठी म्हणून पैलवानांना वाव देण्यासाठी त्र्याण्णव साली मैदान चालू केलं. या देशमुखवाडीच्या मैदानामध्ये खेळून गेलेले बरेच महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, all India champion, Maharashtra champion होऊन गेले. एवढी पोरं इथं खेळलेत. अतुल पाटलासारखा डबल उपमहाराष्ट्र केसरी, बाळू पडगमसारखा डबल उपमहाराष्ट्र केसरी, अशी सगळे पैलवानं ह्या देशमुखवाडीत खेळून गेलेली आहेत. परंतु या देशमुखवाडीचं एक वैशिष्ट्य आहे, या देशमुखवाडीमध्ये कुणी असलं तरी कुस्ती सोडली जात नाही. प्रत्येक पैलवानाची त्याच्या जोडीप्रमाणे किंमत केली जाते आणि कुठल्याही बाहेरच्या पैलवानावर अन्याय केला जात नाही. त्याचं उदाहरण म्हणून सांगतो, मला गाववाल्यांनी सांगितलं माझ्या मुलाच्या कुस्तीचं तरीसुद्धा मी ऐकलं नाही, माझ्या पुतण्याच्या कुस्तीसुद्धा मी ऐकत नव्हतो आणि आजसुद्धा मी कुणावरही अन्याय होऊ देत नाही. पैलवानकी एवढी खडतर असती की याचा दहा वर्षाचा अनुभव माझ्या पाठीशी असल्यामुळं पैलवानाला किती खस्ता खावा लागतात. परंतु माझं एक म्हणणं आहे प्रत्येक पंचाला की पैलवानावर कुणी अन्याय करू नये. जो पैलवानावर अन्याय करीन त्याला चांगले दिवस येणार नाहीत, कारण पैलवानांनी एवढं गरिबीतून कबाड कष्ट रात्रंदिवस केलेलं असतं, घाम गाळलेला असतो, रक्त गाळलेलं असतं आणि त्याच्यावर जर आपल्यासारख्याने अन्याय केला तर त्याची एवढी दुर्दैवी बाब काही नाही. म्हणून या देशमुखवाडीमध्ये कुणावरही अन्याय केला जात नाही आणि कुठलीही कुस्ती सोडवली जात नाही आणि सगळ्यांना चांगला इनाम दिला जातो. परंतु दोन हजार एकोणीसमध्ये जगामध्ये एक मोठं संकट आलं कोरोना नावाचं. त्या कोरोनामुळं थोडे दिवस कुस्त्या थांबविल्या, त्याच्यानंतर एक वर्ष कुस्त्या गेल्या, पण त्या वेळेस पाऊस आला आणि दोन वर्षे मध्यंतरी कुस्त्या थांबविल्या. परंतु भागातल्या पैलवानाला, महाराष्ट्रातल्या पैलवानाला वाव मिळण्यासाठी, व्यासपीठ मिळण्यासाठी म्हणून या वर्षी देशमुखवाडीच्या कुस्त्या जोमानं सगळ्यांना बरोबर घेऊन चालू केलेल्या आहेत आणि इथून पुढच्या का पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारच्या कुस्त्या या ठिकाणी पार पाडण्यासाठी सगळ्यांनी संकल्प केलेला आहे. आपणही आवर्जून आमच्या कुस्त्यांना या ठिकाणी पत्रकार म्हणून बाईट घेण्यासाठी म्हणून, मुलाखत घेण्यासाठी म्हणून, पैलवानांना वाव देण्यासाठी तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. परंतु मी जरा वेळापूर्वी काही गोष्टी सांगत असताना सांगितलं, एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला पवारसाहेब अध्यक्ष झाले कुस्तीगीर परिषदेचे आणि कुस्तीगिरांना वाव मिळाला. परंतु योगायोगाने कर्जत जामखेड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार रोहितदादा पवारसाहेब आता कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष झाल्यामुळं प्रत्येक पैलवानाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचा न्याय मिळण्याचा प्रयत्न होईल आणि प्रत्येक पैलवानाला रोजीरोटीचा प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण झटणार आहोत. आणि रोहितदादाला विनंती करून या सगळ्या पैलवानांना जो चांगला खेळन, जो नंबरात बसन, इंटरनॅशनल होईन, नॅशनल होईन, महाराष्ट्राला बसन, परंतु गरीब गरीब कुटुंबातून झटून पैलवानकी करणाऱ्या पैलवानाला वाव मिळण्यासाठी म्हणून रोहितदादामार्फत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न असन, त्यांच्या मानधनाचा प्रश्न असन, हा सोडवण्यासाठी रोहितदादा निश्चितपणानं चांगल्या प्रकारे प्रयत्न करतील. म्हणून मी पैलवानांच्या वतीनं रोहितदादांचे आभार मानतो, कुस्तीगिरांच्या वतीनं आभार मानतो, देशमुखवाडीकरांच्या वतीनं आभार मानतो. आणि आपण आलात आणि या ठिकाणी.
करतात ते प्रत्येक मैदानाला या भागातल्या हजर असतात आणि आपल्या कुस्तीला फार उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे गणेशजी जेवरे साहेबांनी. कर्जतची कुस्ती तर कळसालाच पोहोचलेली आहे. फार सुंदर बातमी लावली होती. आजच्या मैदानची बातमी झळकणार आहे सोशल मीडिया. अरे भाऊ दादा, सुंदर कुस्ती केलेली आहे त्यांना. स्वप्नील दगडे केतकिरीम लावजा गंगावेचा सरावला बरोबर करे. प्रशांत जगताप पैलवान, प्रशांत जगताप मामानं तयार केलं. अनेक वेळेला पराक्रम केलेला आहे, पदकाचा मानकरी येतो. दादा खांडेकर कर्जत अशी कुस्ती सुरुवात होते.
महाराष्ट्राचं कुस्ती परिषदेचं अध्यक्ष तिथं बनवलं आहे. तर मी येत्या काळामध्ये कुस्तीला प्रामाणिकपणे मी न्याय देण्याचा प्रयत्न तिथं करणार आहे. आणि आज कुस्तीपर्यंत जर मी पोहोचलो नाही तर एक गोष्ट मात्र या ठिकाणी करतो. आजच्या या कुस्तीसाठी माझ्याकडनं स्वतः मी पंच्याहत्तर हजार सेवा म्हणून सर्व पैलवानांच्या इथं त्या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.
बोलो बजरंग बली की. आवाज नाही, काही काही लोक हात वरती करत नाही, लाजू नका, मोठ्यानं जय म्हणा. दोन दिवसात आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जो जय म्हणे, जो हात वरती करेल त्याच्याकडे. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. धन्यवाद. या पैलवान, त्याचंही फार मोठं नाव आहे. एका वर्षात तीन तीन मैदान होतात. केतकी निमगावला नोंद घ्या. दुहेरी पटाला झडप मारली सनी राऊतना.
कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहिलेले सर्व कुस्ती शौकीन पै पाहुणे, आपणा सर्वांचं देशमुखवाडीकरांच्या वतीनं सहर्ष स्वागत. देशमुखवाडीचं मैदान म्हणलं की काटा आणि रगेल कुस्त्या आपणा सर्वांना पाहायला मिळतात. ही परंपरा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, बत्तीस वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. परंतु मध्ये कोरोनाच्या काळामध्ये गेल्या पाच सहा वर्षापासून हा मैदान बंद होतं. चार वर्ष हा ही मैदान बंद होतं. परंतु नानांच्या व सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने हे मैदान पुन्हा सुरू केलं. त्याबद्दल मी नानांचं व त्यांच्या सर्व मित्रमंडळीचं आणि सर्व ग्रामस्थांचं मनापासून स्वागत करतो.
आणि राज्याच्या बाहेरचे की ज्यांनी आपल्या राज्याचा नावलौकिक देशामध्ये केला, असे अनेक पैलवान लाल माती क्षेत्रातले. त्या बाजूला बाप्पाजी दांडे आहेत आणि मैदानात बरेच पैलवान चांगला सर कोणी नसायचा, त्यामुळे कुठल्या गावचा पैलवान आहे हे कोणाला माहित नसायचं, किती पैसे धरलेत हे माहित नसायचं. त्या पंच पंचाकडे जायचं, त्यांनी तांडाला मारायचं आणि त्यांनी कुस्ती लावायची. दंड निबार लागला तर पैसे जास्त, दंड लूज लागला तर पैसे कमी. सर जुनी पद्धत. आणि मग त्याला पुकार ऐकून नसायचं. त्यामुळे ही सोशल मीडिया पुकारणं, तुम्ही खरी कुस्तीला गती दिली असेल, जिवंत ठेवण्याचं काम केलं असेल तर पुजारी सरांनी केलं. मग त्यांच्या पाठीमागे आता प्रशांत भागवत असते, युवराज केके असते, धनाजी मदने असते आणि देवकाते सर असतील, असे दहा पाच लोक कुस्त्यांचं हे करायला लागल्यामुळं लोकांना पहिलवान माहीत झालं, गावं माहीत झाली, डावं माहीत झाली आणि ह्या गोष्टी होत आल्या. म्हणून आपल्या गावात येऊन पैलवानकीला चालना देण्यासाठी, पैलवानकी जिवंत ठेवण्यासाठी म्हणून आपण सांगितलं की भागवत सरांसारखी माणसं येतात. आता माझ्या शेजारी चांगलेच पैलवान बसले.
सर्वजण ज्या कुस्त्यांची आणि ज्या मैदानची दरवर्षी आपण वाट पाहत असतो ते देशमुख वाडीचं काटा कुस्त्याचं मैदान. आणि या मैदानामध्ये लहानपासून तर मोठ्या पैलवानापर्यंत सगळ्या कुस्त्या अतिशय चांगल्या प्रेक्षणीय आणि काटा कुस्त्या जोडण्याचं काम आमचे वस्ताद विजय नाना मोडळे सातत्यानं, ही वाडी जरी छोटी वाटत असली तरी सुद्धा या वाडीचं मैदान या राज्यामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त झालेलं मैदान.
त्यांचे नाव नाही ना.
नंबर एक चे पैलवान साठी एक पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला पुकार दिला जाईल. बोला कुंभारगावचा, बोला. बरोबर बरोबर बरोबर, लावून घ्या आता. संग्राम साळुंखे,
पुन्हा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी म्हणून तुमचे आमचे सर्वांचे लाडके प्रशांतजी भागवत सर आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचं देशमुखवाडीकरांच्या वतीनं मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि त्यांचा सगळ्यांनी सन्मान करा, त्यांनी तो स्वीकारा अशी विनंती करतो.
देशमुखवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या गावचा आखाडा आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव साली चालू केला. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर दोन हजार एकोणीसपर्यंत आखाडा इतका जोरात झाला, परंतु कोरोनाचा काळ आला आणि नंतर त्यात खंड पडला.
कुस्त्या सर मी पुकारतो, तुम्ही सन्मान स्वीकारा.
म्हणून चालू वर्षी आम्ही पुन्हा हा आखाडा जोमाने चालू केलेला आहे आणि अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने जोमाने इथून पुढं आखाडा चालू राहील.
या मैदानासाठी आमचे सहकारी मित्र कुस्ती क्षेत्राशी निगडीत असणारे पैलवान प्रवीणजी गुन्हे आणि महान भारत के भगवंत काकासाहेब शेळके, विलास दांडे, गणेश सुद्री हे सगळे जर आवर्जून उपस्थित राहिले, मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि हलगीवाल्यांना विनंती करतो.
आता ह्या आखाड्याला कोल्हापूर, जेऊर, अकलूज, पुणे या ठिकाणावर मल्ल आलेले आहेत आणि त्या सर्व मल्लांची आम्ही कदर केलेली. आम्ही सर्वांनाच पैसे दिलेत.
उठा.
पडणाराला साठ टक्के दिले, पडणाराला चाळीस टक्के दिले. म्हणजे पैलवानाला खुराक म्हणजे इतकं सोपं नाही, तर पैलवान टिकला पाहिजे, पैलवानाचा वाढला पाहिजे. या हेतूने आम्ही ज्याची दहा हजाराची कुस्ती लागली, जिंकणाराला सहा दिले आणि पडणाराला चार दिले.
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुलेपाटील, पैलवान विलास जी तांडे, विलास भाऊ दांडे आखाड्यावर आलेले त्यांच्याच पाठोपाठ पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके कोरेगाव अशी त्रिमूर्ती आखाड्यावरती आलेली.
खुराक काय स्वस्त नाही आहे. बदामाची किंमत काय झाली, दुधाची किंमत काय झाली, आणि पोरं टिकले पाहिजे, पोरं वाढले पाहिजे. आणि पहिल्यापासून आमच्या घरामध्ये मग आमचं मामाचं दांडे कुटुंबीय असन, आमचं मोडळे कुटुंबीय असन, हा पैलवानाचा छंद पहिल्यापासूनच आहे.
ओंकार पारेकर पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल,
आमच्या वाडवडिलापासूनचा हा छंद आलेला आत्तापर्यंत जोपासला आहे.
गौरव कुटाळ विहार.
आत्तासुद्धा आमच्या घराण्यात मुलं तयार आहेत, लहान आहेत, होतील थोड्या दिवसात मोठे.
एक चांगली कुस्ती बघण्यासारखी कुस्ती आलेली आहे. पुऱ्या उंचीचा पैलवान
म्हणून पैलवानावर आमचं फार प्रेम आहे आणि पैलवान टिकला पाहिजे, पैलवान वाढला पाहिजे, हे आमचं धोरण आहे.
दादा नायकवडी कंदर, अण्णा नायकवडीचा बंधू येतो. काळ्या रंगीचा पैलवान स्वप्नील
धारणा ठेवून या सगळ्या मंडळींनी सातत्यानं येताना सुद्धा अतिशय तीन चार दिवसामध्ये हे मैदान होत आहे आणि तीन चार दिवसामध्ये हे मैदान ठरलेलं असताना सुद्धा.
विकासजी आत या, भारत आत या, भारत पक्के बरोबर के उत्तर महाराष्ट्र केसरी राजमुद्रा केसरी यांचा तो बंधू
भैया शेळके, भैया शेळके. हा,
कुस्ती सोडवली. ऑल इंडिया चॅम्पियन विक्रम.
जो जिंकल त्याला साठ टक्के, हरण त्याला चाळीस टक्के. म्हणजे सगळ्या कुस्त्यांचं. आणि जर कुस्ती सुटली तर निम्यात दोघ जण. मग आता निम्यात दोघ जण दहा हजाराची कुस्ती अडीच अडीचच्या ऐवजी मी म्हणलं तीन तीन द्या.
हो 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 उपमहाराष्ट्र केसरी विजयनाना मोडळे यांचा सन्मान.
उपस्थित असलेले कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीन.
पैलवान विलास नाना काळे यांचे बंधू पैलवान शिवाजी भाऊ काळे यांचा सन्मान केला जातोय मानाचा फेटा बांधून. बराच वेळ झाला भैया शेळकेची.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.